नमस्कार तुम्ही पाहतात Janhit Marathi न्यूज. आपण अ, खरवंडी या ठिकाणी आहोत आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये नेमकं कोणाचं वारं आहे विधानसभा सध्या सुरू आहे कोण असणार आहे अ, या तालुक्याचा शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचा आमदार ही जनतेच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय आपण हे जाणून घेणार आहोत. दादा अ, काय नाव आपलं?
अतुल अंदुरे.
अतुल तुम्ही याच गावचे रहिवासी का?
अंदुरे. हा.
बरं मतदारसंघामध्ये सध्या इलेक्शनचं वारं चाललंय काय सांगाल?
इथंच अं, सध्या अशी परिस्थिती आहे म्हणजे वरती समजा काय होईल ते होईल पण आमच्या तालुक्यामध्ये प्रताप काका ढाकणे यांचंच हे होईल. त्याचं हा, कारण अं, त्यांचं आहे ना आतापर्यंत कामकाज आणि दहा पंधरा वर्षापासून त्यांनी केलेला परिश्रम याच्यानुसार लोकांचं मन आमच्या इथं आहे.
प्रताप काका ढाकणे निवडून येतील. ओके मनपूर्वक आपल्यासोबत हे तरुण आहेत त्यांचं म्हणणं आहे की प्रताप काका यावेळेस विजयी होणार आहे बाकी ताई, आपलं काय नाव
प्रीती खेडकर.
बरं आपल्या परिसरामध्ये शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये सध्या इलेक्शनचं वारं सुरू आहे काय सांगाल ताई कुणाचा विजय होईल?
नक्कीच शंभर टक्के मोनिका ताईंचा विजय होणार. गेल्या अ, दहा वर्षापासून त्यांनी जे काम केलेलं आहे रस्ते असो बंधारे असो गावी गावी त्यांनी एकेका गावामध्ये पाच पाच सहा सहा बंधारे झालेले आहेत. अ, स्त्रियांच्या घरोघरी गॅस सिलेंडर असो अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या अ, महिलांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. खास करून आपण महिलांचं बघू तर ते खुश आहेत जे मोदी सरकारवरून जो प्रयत्न चालू आहे. आणि ज्या अ, सो सोयीसुविधा आहेत त्या मोनिकाताईंनी आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे शंभर टक्के मोनिकाताईचा विजय हो.
लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला आले का काय वाटतंय लाडक्या बहिणीच्या या निघालेल्या योजनेमुळे मोनिका त्यांना फायदा होईल का
अ, याचा फायदा नक्कीच होणार मोनिकाताई पण मी मला ते सांगायचं म्हणजे असं की मोनिकाताईंनी स्वतः जे कामं केले त्यामुळे त्यांचा विजय शंभर टक्के होणार.
आपल्या परिसरातलं एखादं काम सांगता येईल का मोनिका ताई
आमच्या स्वतः गावात मी दिनखडीचे आहे. माझ्या स्वतः गावामध्ये मोनिकाताईंनी अ, पाच बंधारे केलेले आहेत रस्ता केलेला आहे. ते जे अ, कौलाचं ते खालचं जे असं हा राईट तेही केलेले आहेत.
पेवर ब्लॉक
अ, मोनिकाताईंनी गावातल्या स्त्रिया फार खुश आहेत स्वतःहून आमच्याकडे येतात त्यांना जे पैसे भेटतात अ, लाडक्या बहिणीच्या योजनेचे त्याबद्दल त्या खुश आहेत. आणि सग सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताई ह्या सर्वांच्या सुख आणि दुःखामध्ये ताई प्रत्येकाच्या घरी असतात. अ, दहावा असो मौत असो वर्षश्राद्ध असो लग्नाचं कार्य असो प्रत्येक ठिकाणी ताई वेळात वेळ काढून येऊन भेट देतात.
तुमचं काय नाव?
प्रीती सोमनाथ खेडकर.
अ, प्रीतीताई आपल्यासोबत होत्या त्यांचं म्हणणं आहे की मोनिकाताईंचा या ठिकाणी विजय होणार. आणखीनही आपल्यासोबत काही समवेत अ, क्या लग रहा है अभी ये सब चल रहा है?
सब चल रहा है अच्छा बढ़िया चल रहा है.
क्या बढ़िया चल रहा है?
जो चल रहा है वो बढ़िया चल रहा है.
तुम्हारे इधर काम हुए क्या?
काम बहुत काम हो गए.
अब कौन होगा फिर आमदार?
वो होएगा ना जनता के इस पे.
आप मतदान करेंगे कि लेकिन?
करेंगे ना.
किसको करेंगे फिर?
करेंगे, अभी जो काम जाने के बाद समझ में आएगा जब करेंगे ना.
आप क्या नाम है तुम्हारा?
गुलाब भाई.
गुलाब भाई गुलाब भाई आपल्या सोबत होते. गुलाब भाई मतदान करणार आहे, पण कुणाला करणार आहे ते सांगत नाही, जनतेकडून आपण जाणून घेणार आहेत. दादा, काय नाव आपलं?
साहेब काय नाव?
ढाकणे.
कुठे असता? इथेच का?
हो.
काय वाटतंय यावेळेस शेवगाव पाथर्डी मतदारसंघात काय होईल?
यावेळेस शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये तसं जर पाहिलं तर हे दोघंही जे अं, साखर सम्राट आहेत कारखानदार हे महालाबाड आहेत. लबाडा हे दोन्ही साखर सम्राट कारखानदार लबाडाचे महामेरू यांच्या साखर सा जे कारखाने आहेत त्यांचे त्यांच्या काट्यामध्ये एका एका वाहनामागे तीन तीन चार चार टनाचा काटा मारते.
कोण? बर
मग ते ढाकणे असो किंवा राजळताईंचा असो.
काय वाटतं विजय कोण, एकंदरीत विजय कोणाचा होईल?
शेतकऱ्या अं, विजय आपला घुले पाटलांचा.
काय घुले पाटलांचं आपल्या परिसरातलं काम सांगा.
हो काम सांगाल काय दिसतंय जनतेला काम सांगण्यासारखं काय विषय.
एकंदरीत दा- दादांचं म्हणणं आहे की घुले पाटलांचा विजय होणार. परिसरामध्ये आपल्या परिसरात मोन- मोनिकाताई गेल्या दहा वर्षामध्ये आमदार होत्या त्यांचे त्यांच्या माध्यमातून विकास झालाय का?
हो भरपूर काम आहेत हो ऐका ना मोनिका मोनिका ताई दहा वर्षापासून आमदार आहेत. आता हे काय येतं एक चार पावलावरती रस्ता आहे. मी लहान होतो चड्डी हाफ चड्डी फिरत होतो त्यावेळेस पासूनचा तो रोड आहे.
त्यात काही बदल झालाय का?
हे पहा ना समोर आहे आपल्या.
काहीच बदललं नाही मतदारांचं मत आहे की परिसरामध्ये जे विकास कामं व्हायला पाहिजे होते ते विकास कामं झालेले नाहीत आणि एक म- नाराजगीचा सूर देखील आपल्याला खरवंडीमध्ये पाहायला मिळतोय. दादा नाव काय म्हटलं?
ठाकणे.
टाकणे टाकणे दादा आपल्या सोबत होते आणि त्यांचं मत आहे की घुले पाटील हे आमदार होणार आहेत. दादा काय नाव?
नाही वाईट आहे सध्या
वाईट आहे का? शेतीमालाला भाव आहे का?
शेतीच नाही आम्हाला.
काय झालं?
अं, शेती नाही आहे.
नाहीये. तुम्ही शेतमजूर आहेत का मग?
शेतमजूर आहे नाही मी गेले पंचवीस वर्ष पोस्टात स- पंचेचाळीस वर्ष पोस्टात सर्व्हिस केली.
बरं काय काम पोस्टात काम करत आहे काय वाटतं इकडे काय होईल आता?
पोस्टात काम केलं इकडं मला तर वाटतंय हर्षदा प- काकडे येईल निवडून.
कोण निवडून येईल? हर्षदताई निवडून येतील काका काय नाव म्हटलं तुमचं आपलं जरा इलेक्शनचं मतदान करणार आहेत का?
रघुनाथ रंगनाथ.
मतदान मग.
बर, कुणाला होईल मतदान? बरं काय वाटतंय?
आ- आ- आमदार मोनिकाताई निवडून येणार आहेत.
मोनिकाताई निवडून येणार आहे
विकासाचा महामेरू आहे आणि शांत स्वभाव आहे, कोणशी राजकारण नाही आणि प्रत्येक गावात त्यांचा निधी पोहोचलेला आहे आणि प्रत्येक गावात सभा मंडप असो, रोड असो, पिन ब्लॉक असो, कोणत्या स्वरूपात त्यांचे निधी पोहोचलेला आहे.
ताईंचे मतदारसंघात काम आहेत असं तुमचं म्हणणं आहे तुमचं काय नाव?
भरपूर काम आहेत भरपूर मच्छिंद्रनाथ बाबासाहेब जायभाये.
अं, हे जायभाय आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक गावात मोनिका त्यांच्या माध्यमातून निधी गेलेला आहे आणि यावेळेस पुन्हा ते आमदार होणार आहेत
प्रत्येक गावात निधी गेलेला आहे. पहिल्यापेक्षा पाच हजाराच्या पुढच्या लीडनी येणार आहे पहिल्यापेक्षा पाच हजाराच्या लीडनी जादा.
पहिल्यापेक्षा पाच हजाराचा लीड शिल्लक असेल असं जायभाईंचं मत आहे.